नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गावठी पद्धतीचं एकदम झणझणीत काळ्या रस्स्यातील चिकन. तर मग चिकन बनवण्यासाठी काय काय पाहिजे, चला तर बघूया चिकन कसं बनवायचं. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. चिकन छान स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करून अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि हे आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर लिंबाचा रस टाकल्यामुळे चिकनचा वास पूर्ण निघून जातो. हे बघा, चिकन छान स्वच्छ धुतलं जातं. आणखी मी एक 3-4 पाण्याने चिकन धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्यात आता आपण चिकन शिजायला टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मध्यम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो उभा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण भज्याला जसा कापतो ना तसा कापून घ्यायचा आहे. इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे. चिकनमध्ये कधीही थंड पाणी टाकू नका, पटकन शिजणार नाही चिकन आणि त्याची टेस्ट पण येणार नाही, त्यामुळे गरम पाणी करूनच टाकायचं आहे. इथे पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, हे स्किप केले तरी पण चालेल, पण ह्याने चिकनचं सूप टेस्टी लागतं म्हणून मी थोडंसं टाकत आहे. एक दालचिनीचा तुकडा, 2-3 मिऱ्या आणि तेजपत्ता. हे बघा, इथे मी कांदा टाकून थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घेतलेला आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर. आता यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं आहे. चिकनमध्ये लगेच पाणी टाकायचं नाही आहे, चिकन छान हलवून घ्यायचं. त्यानंतर त्याला एक 5 ते 10 मिनटं वाफ येऊ द्यायची चांगली आणि मगच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, मीठ वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे. नुसतं हळद आणि मीठ टाकून पण तुम्ही शिजवू शकता, पण याचं सूप टेस्टी लागण्यासाठी मी इथे थोडीशी धना पावडर आणि थोडीशी खडे मसाले पण ॲड केलेले आहेत. हे बघा, चिकनला छान वाफ आलेले आहे आणि चिकन जसं त्याचे पण पाणी सुटलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता आपण जे गरम पाणी करून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, गरम पाणी टाकल्यामुळे चिकन एक 10 मिनिटाच्या आतमध्ये शिजून येतं पटकन. तोपर्यंत आता आपण मसाल्याची तयारी करूया. हे बघा, चिकनची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे मसाला अर्धी वाटी हरभरे, 1 चमचा तांदूळ, इथे खडे मसाले घेतलेले आहेत थोडेसे, त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, लसूण आणि अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. इथे मी 3 मध्यम आकारचे कांदे घेतलेले आहेत, ते साईडनी कट करून ते आपल्याला गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, माझ्याकडे तार नव्हती, तुम्ही तारेला लावून पण भाजू शकता, पण मी ते काटेचा चमचा वापरलेला आहे. आता आपण मसाला भाजून घेऊया. लोखंडाचा तवा छान गरम झालेला आहे. तेल टाकून आपल्याला पहिल्यांदा हरभरे टाकायचे आहेत भाजायला.
जास्त फास्ट गॅस करून भाजू नका, कारण मसाला जळाला तर कडवट लागू शकतो. त्यामुळे मध्यम फ्लेमवरती छान भाजून घ्या. हरभरे भाजायला थोडासा टाईम लागेल, त्यामुळे तेल टाकून भाजून घ्या चांगले. हे बघा, हरभरे आपले भाजलेले आहेत. तुम्ही याऐवजी फुटाणे पण घालू शकता किंवा चण्याची डाळ पण घालू शकता. मी इथे हरभरेच घातलेले आहेत. त्यानंतर आपले तांदूळ छान, तांदूळ लगेच लाह्या होतात तांदळाच्या तेलामध्ये टाकल्यावरती, त्यामुळे पटकन काढून घ्यायचे. हिरवी मिरची, आल्याचा तुकडा हे पण छान भाजून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला अर्ध खोबरं आणि अर्ध लसूण टाकायचं आहे, पूर्ण भाजायचं नाही आपल्याला. थोडंसं लसूण आणि खोबरं ठेवायचं आहे कच्चं. हे बघा, हे छान भाजलेलं आहे. आणि जो आपला अर्धा टमाटा होता तो पण मी इथे भाजून घेत आहे. हे बघा, आता मी इथे हे कांदे परत तव्यावरती भाजून घेणार आहे. कांदे पण तव्यावरती टाकून भाजून घ्यायचे आहेत. कोथिंबीर आणि आपले जे टोमॅटो भाजले होते आपण ते पण याच्यामध्येच टाकून छान थंड होऊ द्यायचं आहे पूर्ण वाटण. तोपर्यंत आपण मसाला बारीक करून घेऊया. आपण जे कच्चं खोबरं आणि लसूण ठेवलं होतं ते पहिलं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. पाणी न घालता हे सुकं वाटून घेऊया. हे बघा, फोडणीसाठी बिना पाण्याचंच खोबरं लसूण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले हरभरे, तांदूळ जे होतं ते पण वाटण आपण वाटून घ्यायचं आहे. वाटण वेगळं वेगळंच वाटायचं आहे, सगळं एकत्र करायचं नाही आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ते पण आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, याच्यामध्ये पण थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. छान आपलं वाटण सगळं रेडी आहे सध्या. चला आता आपण याला मसाला परतून घेऊया. तोपर्यंत आपलं चिकन शिजतं आहे चांगलं. बघा, तेलामध्ये पहिल्यांदा आपण जे खोबरं आणि लसूण बारीक करून घेतलं होतं ते टाकायचं आहे. ते छान परतू द्या तेल सुटेपर्यंत. त्यानंतर ते खडे मसाले घेतले होते आपण ते टाकूया. मसाले डायरेक्ट ॲड करायचे नाही आहेत, ते पहिल्यांदा एका वाटीमध्ये काढून घेऊया, म्हणजे अंदाज येतो आपल्याला. हे बघा, लाल तिखट 2 चमचे, मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 2 चमचे गरम मसाला खडा, त्यानंतर आपला चिकन मसाल्याचं पॅकेट आहे ते पण घेतलेलं आहे आणि थोडीशी धना पावडर टाकलेली आहे. मसाले परतल्यानंतर आपण जे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली होती ती आपण यामध्ये टाकून तेल सुटेपर्यंत थोडीशी परतू घ्यायची आहे. त्यानंतर हरभऱ्याचं वाटण घालायचं आहे. हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून द्यायचा आहे आपल्याला. झाकण ठेवून थोड्या वेळ ठेवूया, 5-10 मिनटं. छान, हे बघा, याला पण छान तेल सुटलेलं आहे.
तोपर्यंत बघूया आपण आपलं चिकन ही छान शिजलेलं आहे. हा मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. भाजीला गरम पाणीच टाकायचं आहे नेहमी, थंड पाणी टाकू नका, नाहीतर भाजीची पूर्ण तरी जाईल. मी ते पाणी गरम करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकलेलं आहे. इथे मी अर्धा मसाला ठेवला होता ती ग्रेव्ही, त्यामध्ये थोडंसं तेल, लाल तिखट आणि आपला चिकन मसाला टाकत आहे. आणि मी चिकनचे जे काही थोडेसे पीसेस काढून घेतले होते ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे आपली सुकी भाजी ही रेडी होईल. वरतून थोडासा मसाला, चिकन मसाला वरतून पण टाकायचा थोडंसं भाजी उकळल्यानंतर. कोथिंबीर, हे बघा आपली दोन प्रकारची भाजी रेडी आहे. इथे एकाच मसाल्यामध्ये मी दोन भाज्या बनवल्या आहेत, सुकं मटणही, सुकं चिकन पण आणि रस्स्याचं पण. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे आपली चिकनची भाजी, एकदम गावठी पद्धतीची चिकनची काळ्या रस्स्याची भाजी. हे बघा रस्स्याची भाजी, त्यानंतर आळणी, त्यानंतर सुकं चिकन, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू आणि टोमॅटो. खूप छान बेत आहे. असं एवढं चटपटीत ताट समोर ठेवल्यानंतर ज्या व्यक्तीला भूक नाही आहे ना तो पण जेवण करायला चालू करेल.
तर मग मित्रांनो, आजची झणझणीत रेसिपी आवडली ना तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.